सांगलीमध्ये ठाकरे गट आणि काँग्रेस यांच्यातला उमेदवारीवरून सुरू असलेला वाद संपण्याची चिन्हे नाहीत. असाच प्रकार साताऱ्यामध्ये आहे. साताऱ्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट अद्याप उमेदवार निश्चित करू शकलेला नाही आणि सांगलीमध्ये काँग्रेस आपला हट्ट सोडण्यास तयार नाही. त्यामुळे साताऱ्यात काँग्रेसची तर सांगलीत राष्ट्रवादीची भूमिका काय याविषयी चर्चा सुरू होती. मात्र या पार्श्वभूमीवर या पृथ्वीराज चव्हाण आणि जयंत पाटील यांच्यात बैठक झाली. या दोन्ही नेत्यात तब्बल एक तासभर बंद दाराआड चर्चा झाली. त्याचा तपशील सांगण्यास नकार देत आमदार पाटील यांनी त्याबाबत नंतर बोलतो असे म्हणत तेथून निघून गेलेत. गेल्या आठवड्यातच काँग्रेसचे सांगलीचे जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील यांनी भेट घेऊन आमदार पृथ्वीराज चव्हाण यांच्याशी चर्चा केली होती. त्यामुळे आजच्या भेटीने पुन्हा एकदा सातारा व सांगली जिल्ह्यातल्या उमेदवारीचा खल अद्यापही सुरू असल्याचं समोर आलंय. महाविकास आघाडीत सांगलीतील जागेवरून मतभेद आहेत, तर आघाडीचे साताऱ्यातील उमेदवार निश्चित होताना दिसत नाहीत. त्या सगळ्या पार्श्वभूमीवर आमदार चव्हाण आणि प्रदेशाध्यक्ष पाटील यांची भेट अत्यंत महत्त्वाची मानली जाते. त्या दोघांमध्ये बंद दाराआड चर्चा झाली.